हाय, नमस्कार आपा.
हम्म.
आपण चाललोय, काय करताय?
चहा गाळतोय.
चहा. तर आम्ही चाललोय आहो का बाजार आणायला चाललोय. तुला यायचं का पिशवीत बसून? हम्म तुला यायचं पिशवीत बसून?
यायचंय यायचंय.
<laughs> तर हाय ती घरीच आहे. आम्ही चाललोय, म्हणलं एक व्हिडिओ काढावा ह्यांचा होईपर्यंत. कसा झालाय मग चहा?
चांगला झालाय की.
छान झालाय का?
हा.
तर चहा प्यायचं चाललंय आईंचं. काय आणू मग तुम्हाला?
काय नको बाय मला.
भाजी वगैरे काय?
मग आता भाजी आणायला चालली म्हणजे भाजी आणच की.
<laughs> पण कसली भाजी आणायची? घेवडा, दोडका, वांग, बटाट, टमाट, काय आणू पण का सगळंच?
हा आण. आणखी सगळं तुला काय पटतंय ते.
टोमॅटो नको ना? टोमॅटो नाही आणायचं. आणि दोडका, दोडका नाही, अं, ढोबळी मिरची आणि पालकची भाजी ना. एक
तू आणली तर एखादी पिंडी आणा, मागच्या वराला मरणाची आणली आहेत.
तीन आणल्या होत्या गेल्या वेळेस, आता एकच आणतो. कोथिंबीरच्या एक दोन पेंड्या, कोथिंबीर एक दोन, परत न- अं, पालकची एक दोन है ना हो?
हम्म.
तर चला, आम्हाला होतोय उशीर म्हणून आम्ही चाललोय. बाळ, तुला काय आणू खाऊ? काय आणू? हम्म काय आणू? हा, तुला सोडून चाललो ना. तर हाय बाळ मगाशी झोपेतून उठलं होतं, आता अजून झोपल. म्हणजे आम्ही जायच्या टायमाला झोपलच आहे ना हो?
हा.
किती वाजले? साडेपाच वाजले का?
मग काय.
साडेपाच म्हणजे जास्त करूस तर पावणे सहा वाजतातच. पण आता इकडं उशिराच बाजार असतो तर इलाजच नाही त्याला, आपण काय करायचं? उशिरा का म्हणून असतो बाजार इथं कटपळचा उशिराच असतो.
उशीरच असतो.
आणि आम आमच्या इकडं नसतो. आमच्या इकडं सकाळनं कधी पण जाऊन आणा, दिवस मावळस तर, दिवस उगवल्यापासून दिवस मावळस तर कधी पण बाजार असतो. सकाळच्या सात वाजल्यापासून संध्याकाळच्या सात वाजस तर. पण इथं ना, इथं चारला भरती ना.
अगं बारामतीला गेल्या गुरुवारचं जाते, सकाळच्या सात वाजल्या पण संध्याकाळच्या बारा वाजता असतो.
हा.
मग
आणि इथं चार ते संध्याकाळी नऊ दहा वाजता.
आणि आपला छोटा भरतो बाजार, मंडई आपली निसती.
हो, बाजार.
ताजी ताजी शेतकऱ्यांची मंडई असते, त्याच्यामुळे आपली तास दोन तास भरते.
भाजी. अन बारामती शहर आहे ना तिकडं नऊ किलोमीटर, आणि इकडं थोडं गाव आहे तर गुजबावी, कटफळ, शेटफळ, उंडवडी, पारवडी है ना हो?
हम्म.
ह्या सगळ्यांची मिळून बाजार असतो. तर असू द्या, जातो आता, उशीर होतोय. आणि बाय सगळ्यांना. कसा वाटला तो व्हिडिओ सांगा कमेंट करून. हा, बाय बाय.
ए, कुठे निघालाय?